आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा पंचायत समितीत धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शिंदखेडा येथील पंचायत समितीतील विस्तार अधिकारी संतोष किसन सावकारे, वय 58, यांच्याविरुद्ध एका महिला ग्रामसेविकेने शिंदखेडा पोलीस स्टेशनला विनयभंग केल्याची तक्रार दाखल केली आहे. अशा धक्कादायक प्रकाराने महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पीडित महिलेने त्या विस्तार अधिकाऱ्यास चोप देत काळे फासले आहे. या प्रकरणी संबंधित विस्तार अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. याबाबत माहिती अशी की SK Savkare हे शिंदखेडा येथे विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. दरम्यान त्यांनी येथील पीडित महिलेचा विनयभंग केला. धक्कादायक म्हणजे हा प्रकार शिंदखेडा पंचायत समिती आवारात घडला आहे. या घटनेनंतर पंचायत समितीत एकच खळबळ उडाली होती. या प्रसंगी पीडित महिलेने शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती दिली. हा प्रकार लक्षात येताच शिवसेना पदाधिकारी हे पीडित महिलेच्या मदतीला धावून आले. प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, गिरीश पाटील सह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांनी त्या विस्तार अधिकाऱ्यास चोप देत BDO कार्यालयात नेले. त्यानंतर त्यास पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.